आज चौदा जुलैला रविवारी सकाळी आठ वाजेपासून लहान मुलांच्या या ठिकाणी सुरुवात झाली आपण वृक्ष बघत आहेत वृक्षप्रेमी संघटना वेगवेगळी वारीच त्या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे त्यांच्या मार्फत एकटी तर आहेत पण अनेक कुंड्या छोट्या छोट्या सावलीत लागणारे झाड उन्हात लागणारे झाड गॅलरीतले असणारे बाल्कनीत असणारे बॉन्सॉय दुर्मिळ वनौषधी सगळ्या प्रकारची झाड या ठिकाणी डिस्काउंट रेट मध्ये उपलब्ध आहे आणि महिलांची आणि इवन सगळ्याच लातूरकरांची या ठिकाणी गर्दी आहे की हे झाड घेऊन त्या ठिकाणी आपल्या बाल्कनीत असेल आपल्या घरात असेल किंवा मोकळ्या पटांगणात लावणार आहेत झाडच नव्हे तर या ठिकाणी सीड सुद्धा उपलब्ध ठेवलेले आहेत छोटे छोटे दुर्मिळ सीड्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत आंब्याच्या कोळी पासून आहेत बिब्याचे आहेत जे तुम्ही म्हणाल ते आहेत अनेक वनौषधी तुम्हाला माहित नसतील ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतात सकाळी आठ पासून सुरू झालेली संकल्पना संध्याकाळपर्यंत चालणार आहेत सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेतल्या आहेत आता आता मला वाटतं आव्हान आहे लातूरकरांना इथलं प्रत्येक झाड आपण आपल्या घरी जा आणि या झाडाचा वसा संपूर्ण पुढच्या पिढीसाठी द्या ऑक्सिजन बँक ही लातूरच राहील आणि त्या ठिकाणी पुढच्या वेळेस माझे लातूर हरित लातूर म्हणजे हरित लातूरची संकल्पना थ्रू प्रत्येक घर आणि कॉरिडॉर मार्फत आपण पूर्ण करणार आहोत मी सगळ्यांना भरभरून या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करते आणि प्रशासनामार्फत म्हणून सुद्धा व्यक्त करते की एक नोबेल कामासाठी आपण प्रत्येकजण या ठिकाणी योगदान देत आहात कुठल्याही त्यामध्ये स्वार्थ नसला फक्त पुढच्या पिढीसाठी वृक्ष संवर्धन हरित लातूर आणि पर्यावरणपूरक संकल्पना घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी निस्वार्थ बुद्धीने काम करत असल्यामुळे मी आपला सगळ्याचा